शंभर फुटी रोडवर असलेल्या कडलास्कर फर्निचर दुकानाजवळ अचानक क्रुझर गाडी वळवून समोरून येणाऱ्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात रोहन संजय पाटील वयवर्ष एकतीस राहणार नेमिनाथ नगर SANGLI हा गंभीर जखमी झाला आहे. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक सहा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी निखिल संजय पाटील यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चालक उमेश नामदेव वाळके राहणार खटाव तालुका माण याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी रोहन पाटील हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील नेमिनाथ नगर परिसरात राहतो. रोहन पाटील हा त्याच्या दुचाकी क्रमांक एम एच दहा बी एल पंच्याहत्तर शून्य शून्य वरून शहरातील शंभर फुटी रोडवरून शनिवारी दुपारी तीन वाजता निघाला होता. कडलास्कर स्टील फर्निचर दुकानाजवळ तो आला असता संशयित क्रुझर चालक उमेश वाळके हा त्याच्या ताब्यातील क्रुझर क्रमांक एम एच अकरा ए के सत्तावन्न अडुसष्ट घेऊन निघाला होता. त्याने अचानक दुभाजकांमधून भरधाव वेगात गाडी वळवल्याने क्रुझरची रोहन पाटीलच्या दुचाकीला जोराची धडक बसली. हा या अपघातात निखिल पाटील हा गंभीर जखमी झाला. अपघातानंतर जखमी निखिल याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात दोनही वाहनांचे नुकसान झालेले आहे. या अपघाताची नोंद SANGLI शहर पोलिसात झाली आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.